नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर परत एकदा तुमचं अमरावतीवरून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज 13/8/2024 रोजी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई म्हणजे SRPFचा जो पेपर झाला, या पेपरमधील मराठी व्याकरणच्या प्रश्नांचे संभाव्य उत्तर बघूया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौथा हा मराठी व्याकरणाशी संबंधित होता. खालीलपैकी कोणते द्वंद्व समासाचे उदाहरण आहे? याचं योग्य आन्सर येणार आहे पर्याय क्रमांक ए 21. 1 आणि 20 म्हणजे इतरेतर द्वंद्व समास. द्वंद्व समासामधील पहिला जो प्रकार आहे त्यामधला हा प्रकार असल्याने ए नंबर ॲन्सर बरोबर येईल. त्यानंतर ए नंबर ॲन्सर बरोबर येईल. त्यानंतर मित्रांनो पाचवा प्रश्न होता, इतिश्री होणे म्हणजे मित्रांनो म्हणजेच संपविणे, शेवट होणे. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक मराठी व्याकरणचा नंतर डायरेक्ट 16वा प्रश्न होता. नंतर मराठी व्याकरणाशी संबंधित डायरेक्ट प्रश्न क्रमांक 16 होता, दिग्दर्शक या शब्दाची संधी सोडवा. दिग्दर्शकमध्ये ग हा तृतीय व्यंजनाची इथं संधी झालेली आहे, मग ग म्हणजेच आधी तो क होता हलंत, म्हणून पर्याय नंबर बी याचा योग्य आन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 18वा, बलुते या पुस्तकाचं लेखक विचारलं होतं आपल्याला आणि ते आहे दया पवार. यावर आपण मागच्या वर्षीच मी रील्स घेतली होती आणि आपण यावर यूट्यूबवर पण व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर मराठीशी संबंधित प्रश्न क्रमांक 26वा होता, खालीलपैकी फारसी शब्द ओळखा. याचा योग्य आन्सर येणार आहे जबरदस्त, म्हणजे पर्याय क्रमांक सी. त्यानंतर आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक मराठी व्याकरणाशी संबंधित आहे 34वा प्रश्न, बाळू हा चलाख मनुष्य आहे, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित म्हणजे अंडरलाईन करून दिलं होतं चलाखला. मनुष्य या नामाचे चलाख हा शब्द विशेषणाचं काम करते, म्हणजे गुणविशेषणाचं तो काम करते, म्हणून सी नंबर ॲन्सर विशेषण हे याचं योग्य आन्सर राहणार आहे. त्यानंतर मराठी व्याकरणाशी संबंधित प्रश्न क्रमांक 46 होता, विशेष नामाचा प्रकार ओळखा. मित्रांनो विशेष नाम म्हणजे एका घटकासाठी वापरलेलं नाम आणि याचं योग्य आन्सर येणार आहे पर्याय क्रमांक ए हिमालय. त्यानंतर मराठी व्याकरणाशी संबंधित 58वा प्रश्न होता, त्याने 58वा प्रश्न होता, त्याने गैरप्रकार केला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. या वाक्यातील आणि हे कोणत्या प्रकारचे अव्यय आहे? तर आणि हे मित्रांनो इथं समुच्चयबोधक उभयान्वय आहे, समुच्चयबोधक डी नंबर ॲन्सर याचं बरोबर राहणार आहे. त्यानंतर 59वा प्रश्न होता, ध्वनिदर्शक पर्याय निवडा. कबुतराचे मित्रांनो सी नंबर घुमणे हे बरोबर येणार आहे. नंतर मराठी व्याकरणाशी संबंधित प्रश्न क्रमांक 61 आहे, क्षणभंगूर म्हणजे काय? तर मित्रांनो जे क्षणात नष्ट होते त्याला आपण क्षणभंगूर म्हणतो, म्हणून ए नंबर ॲन्सर बरोबर राहणार. त्यानंतर मराठी व्याकरणाशी संबंधित 71वा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता शब्द चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? तर मित्रांनो, यामध्ये हिमांशू म्हणजे चंद्र होतो, सुधाकर म्हणजे चंद्र होतो, शशी म्हणजे चंद्र होतो. सी नंबर आन्सर तुमचा योग्य राहणार येणार आहे, योग्य उत्तर राहणार आहे तनुज. मित्रांनो, तनुज म्हणजे मूल, तनुतून जन्मणारे, म्हणजे उपपद तत्पुरुष समासामधला आहे. ज म्हणजे जन्मणारे, मूल, मुलगा यासाठी हा शब्द वापरला जातो. म्हणून सी नंबर आन्सर चंद्र या शब्दाचा लागू होत नाही, म्हणून सी नंबर आन्सर बरोबर येणार. त्यानंतर मराठी व्याकरणाशी संबंधित प्रश्न क्रमांक 78 होता. नाकाला मिरच्या झोंबणे म्हणजे मित्रांनो राग येणे. त्यानंतर 79 प्रश्न होता, निरागसचा विरुद्धार्थी काय होतो? तर निरागस म्हणजे भोळा मनुष्य होतो मित्रांनो, आणि त्याचा विरुद्ध अर्थ होतो चतुर म्हणजेच हुशार. पर्याय क्रमांक बी याचा योग्य आन्सर बरोबर राहणार. 83वा प्रश्नसुद्धा मराठी व्याकरणाशी संबंधित होता. पुढचा प्रश्न मराठी व्याकरणाशी संबंधित आहे, प्रश्न क्रमांक 83. गोष्टी या शब्दाच्या एकवचनी रूपाचे लिंग. गोष्टी हा स्त्रीलिंगी नाम आहे, तर त्यामुळं 1 नंबर आन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 87 हा मराठी व्याकरणाशी संबंधित होता. 87 प्रश्न इथं रिकाम्या जागा देऊन उद्गारार्थी चिन्ह दिले होते आणि केवढा मोठा हा पर्वत म्हणजे अबब हा इथं भावनेचा उद्गार, आश्चर्यदर्शक भावना प्रतीत होते आहे, म्हणून यामधील अबब हा इथं लागू पडणार आहे ए नंबर. आणि मराठी व्याकरणाशी संबंधित यामध्ये शेवटचा प्रश्न होता 88वा, हा चिकू साखरेपेक्षा गोड आहे. इथं चिकू आणि साखरेची तुलना केली आहे, म्हणजे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवण्याचा इथं प्रयत्न केला आहे. जेव्हा वाक्यात उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवले जाते तेव्हा त्याला व्यतिरेक अलंकार म्हणतात. म्हणून 1 नंबर ए, पर्याय क्रमांक ए याचा आन्सर बरोबर राहणार आहे. यानंतर जीकेचे प्रश्न मॅडम घेणार आहे. Thank you, धन्यवाद. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.